मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे शेतकऱ्यांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि सुने माळेगाव यात्रा या ठिकाणी पाणी पुरवठा करणारे जो तलाव आहे तो देखील फुटून गेलेला आहे पण प्रशासनाच्या वतीनं या ठिकाणी जे अधिकारी आहेत त्या अधिकारी कर्मचाऱ्यांना काय सूचना दिलेल्या आहेत कशा मनुष्याने झाले नाही पण प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांची शेती खरडून गेलेली आहे काही ठिकाणी जनावरं होऊन गेलेले आहेत आणि आत्ता जो माळेगावचा तलाव आहे आपण बघितलं क्रमांक तीनचा आपण माळ तांड्याचा त्याच्यामध्ये मत्स्य व्यवसाय करणाऱ्या संस्थेचं नुकसान झालं तलाव गेल्यामुळं तलावाच्या खाली ज्यांची जमीन होती ज्यांची घरं होती ती अतिशय उद्ध्वस्त झालेली आहे आणि तलाव अतिशय मधोमध म्हणजे शेंटरमधून फुटला ही मै माझ्या बघण्यामध्ये फार कमी घटना आहे यापूर्वी लोहगावाला एक तलाव फुटला होता परंतु तो स्वयं याच्यापेक्षा लहान होता याच्यामध्ये काही डिपार्टमेंटची चुकी असतील परंतु पावसाची आ, ही तीव्रता जी ती त्या याच्यामुळं पावसाच्या पुढे कोणाचं था काही चाललं नाही सर्व कुटुंब उद्ध्वस्त होऊन गेलेले आहेत आणि पूर्ण मतदारसंघात आणि पूर्ण जिल्ह्यात हीच अवस्था निर्माण झालेली आहे आपण बघत आता की पाऊस ज्या दिवशी सुरू झाला त्या दिवशी वस्त्र मी पावसात पण आहे सगळीकडे जातो आहे प्रत्येकाला वाटते की आपला लोकप्रतिनिधी आला पाहिजे परंतु भाताची परीक्षा शितावून आहे एका ठिकाणी बघितलं तरी शंभर टक्के पाऊस तिथं झालेला आहे पंचनामे शंभर टक्के सगळ्यांचे होतील सगळ्यांना मदत मिळवून देण्यासाठी प्रयत्न राहील कालच पालकमंत्री होऊन गेले माझं माननीय मुख्यमंत्री महोदयांशी मान्य उपमुख्यमंत्री महोदयांशी आणि कृषी मंत्री आणि महसूल मंत्री सगळ्यांचं बोलणं झालेलं आहे त्यामुळं विशेष पॅके पॅकेज मागून शेतकऱ्यांना मदत करण्याची भूमिका निश्चित प्रमाणात राहते आपण या परिस्थितीवर लक्ष ठेवून आहात आणि शासन निर्णयानुसार ज्या शेतकऱ्यांचं आणि ज्यांच्या घरामध्ये पुराचं पाणी गेलेलं आहे यांना कशा प्रकारची मदत आहे तो निकष बाजूला ठेवून विशेष पॅकेज दिलं तरच शेतकऱ्याला थोडीफार मदत होईल निकषाप्रमाणे शेतकऱ्याला मदत आता लोकांच्या शेतामध्ये माळावरची दगड येऊन पडली त्याला दगड काढायचं असेल तर निकषाचे पैसे काही कामाचे नाही विशेष पॅकेज द्यावं लागेल आणि विशेष पॅकेजची मागणी मी केलेली आहे आणि सातज्ञान करतो आहे साहेब आपण ज्या ठिकाणी उभा टाकलेल्या आहेत हा फुलमाळ्याचा जो तलाव आहे याच्यावर पन्नास टक्के माळेगावची यात्रा अवलंबून होती आता डिशेंबर डिशेंबरमध्ये घरी आहे परत आणखी पुढच्या सप्टेंबर महिन्यामध्ये देखील हवामान खात्याने अशा पद्धतीचा अंदाज वर्तवलेला आहे ज्या पद्धतीने परवा ढगफुटी झाली तशी ढगफुटी होण्याची शक्यता देखील वर्तवलेली आहे त्याच्यामुळं परमेश्वराकडे एवढीच प्रार्थना आहे की अशा पद्धतीचं संकट टळ टो, टळलं पाहिजे आणि ही जी फुलमाळ तांड्याचा जो आपला तलाव आहे फुलमळा कुलमळा तर याचा भर भरण्याचं काम करता येईल माळेगावच्या यात्रेच्या पूर्वी याच्यामध्ये लिंबोटीवरनं पाणी आणून सोडता येईल का तो पण आपल्याला प्रयोग करावा लागेल कारण या तलावावरनं गोरगरिबांना रा आंघोळीसाठी सगळ्यासाठी जनावरांना पिण्यासाठी आपण इथूनच पाणी वापरतो याची मला जाणीव आहे आणि तो प्रयत्न माझा निश्चित या दुरुस्तीसाठी सर सा अधिकाऱ्यांना आपण सूचना दिलेल्या दिल दिल आहेत ताबडतोब त्याचा सर्वे करतील पाठीमागच्या साईडमध्ये सुद्धा खुलीकरण आणि रुंदीकरणाचा सर्वे करतील आणि शासन स्तरावर पाठपुरावा करून हे अंदाजपत्रक लवकर कसं मंजूर होईल तो माझा प्रयत्न सर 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 माळेगाव मध्ये आणखी दोन तलाव आहेत आणि ते सुद्धा तुडुंब भरलेले आहेत आता अधिकाऱ्यांना तशा सूचना तालुक्यातल्या सगळ्या दिलेल्या आहेत मला आता